ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
गेल्या चार दिवसांमध्ये राहुरी तालुक्यातील अतिवृष्टी होऊन शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांचं प्रचंड मोठं नुकसान होऊन जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. उमरे येथे गोरगरीब नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय, त्यामुळे त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उमरे इथे भेट देऊन संबंधित नागरिकांची आस्थेनं विचारपूस केली आहे. शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसानं राहुरी तालुक्यातील उमरे येथील करपरा नदीला पूर आला आणि नदीकाठी आदिवासी समाजाची सुमारे चारशे ते पाचशे नागरिकांची डाग वस्ती आहे आणि या वस्तीवरील नागरिकांच्या घरांमध्ये सकाळी पाणी शिरलं होतं. तेव्हा पंचायत समिती माजी सदस्य सुनील अडसुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी संचालक साहेबराव दुशिंग, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख दीपक पंडित तसेच सरपंच सुरेश साबळे, उपसरपंच संजय अडसुरे, गंगाधर अडसुरे, संदीप दुशिंग तसेच भाऊ सासवडे, विजय माळवदे, संजय ढोकणे, सुनील दुशिंग, बापूसाहेब दुशिंग, शिवाजी अडसुरे, ग्रामसेवक मुरलीधर रगड तसेच कृषी अधिकारी बनकर, कामगार तलाठी जाधव यांनी वस्तीवर असणाऱ्या नागरिकांना गावामधीलच साई लॉन्स या मंगल कार्यालयामध्ये स्थलांतरित केलं. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी संध्याकाळी त्या ठिकाणी समक्ष भेट देऊन स्थलांतरित नागरिकांशी चर्चा करून त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. यावेळी त्या नागरिकांना अश्रू अनावर झाले होते. शासकीय कर्मचाऱ्यांसह उमरे गावामधील नागरिकांनी या आदिवासी बांधवांना स्थलांतरित करण्यासाठी जी व्यवस्था केली, तसेच मंगल कार्यालयाचे मालक संदीप अडसुरे यांनी देखील त्या आदिवासी बांधवांना राहण्यासाठी मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलं. याबद्दल पीडित नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहेत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.